हाय का नंदांवर ध्यान तर?
आता बिचारीने सामान आणलेलं बाहेर ठेवले, आले की घेऊन आशी करून. का करू? काय आणलंय माझ्यासाठी खायासाठी?
अजून एक सामान आणलंय तुला.
केळ
केळं खाते का मी?
का करू? इथं तिथं आली गाडीत जेऊर मध्ये.
सफरचंद आणला असं गुटू गुटू खाल्ला असतं लेकरानं.
काय करू, जेऊर मध्ये नवऱ्यानं दिल्या शिव्या.
हा
एवढ्या लांब जायचंय, पटकन उरकना, घरी पण कुणी खायना प्यायना, घरचं आवरून जेऊरला गेली. जेऊरला मध्ये वाजल्या दोन, दोन वाजल्या तिथं काय घ्यायला लय, तरी पण गडबडीनं घेतलं.
हम्म.
हिथं आली तर हिथं पाऊस, आणि कसं घ्यायचं सफरचंद?
असू दे बायांना, असू दे. आला तीच भारी झालं.
हा ना,
चेष्टान म्हणलं बा मी. ए बघ बघ.
आणलंय तुला खायला. हे काय?
म्हणतोय का कोण मला कपडे?
तुम्ही सांगा चहा.
होय पूजा ताई, मला कोण म्हणतोय का की गारटून आली कपडे बदल काय तसलं आहे का येत?
वाव. ओ राधा ताई, आले आल्या काय म्हणले मी तुम्हाला?
काय म्हणलं
कपडे बदला, कपडे बदला. थांबा, साडी आण.
का ग अंकिता तशी करायली ओळख नसल्यासारखं? आ होय का? आमच्या कावी संग बोलावं, तिला खेळाय न्यावं, दाखव तिकडलं घर. मग तिला करमायचं नाही, मग ती मला सारखं म्हणन चल घरी चल घरी. ए मोना, हे आमची काव्या आहे बरं का, तिच्या संग पण काव्या लय लाजायला लागला अगं तुम्ही. हे बारको आणू बी नाही, एवढी नाही भिजली,
उठा. आता काय म्हणलं मला कपडे बदल म्हणा. जरा उठा.
पण नाही भिजली तेवढी,
आता साडी घातलीच पाहिजे, आता घातलीच पाहिजे.
नाही भिजली तेवढी नाही गार लागत, नाही भिजली तर
ही तर थोडं भिजलं
मी थोडं एवढं तेवढं पण गार लागायले.
म्हणून तर म्हणते ही साडी घाला, अशी साडी घालायची त्याला काय होत धरा.
नको नको म्हणला तेवढा बाद झाला. आजच्या दिवस काय सुद्धा म्हणू नका, थोडी थंड जाऊ द्या माझे.
म्हणून तर साडी घाला म्हणते आणि प- पांघरुणात बसा.
भिजली नाही मी, फक्त थंड वाजायला. कसा अंगावर काटा फुटलेला आता गेलाय.
हम्म. तुम्हाला सण होत नाही, आप- मला ते उकाडा सण होत नाही.
मला थंडी सहन होत नाही.
सोड ना. नको मग घालाय.
नको नको,
नको. बसा.
गेली बाय पळून. लय पाहुणे आले ते का नाही? तुम्ही पुणम ताईच्या आजी ना?
हा, पुणम ताईची आजी.
व्हिडिओ मध्ये बघितलं होतं आपल्या, बघितलं.
बघितली का?
आपली पहिलीच भेट असेल आहे का नाही?
हा, आपली पहिलीच भेट आहे. आपली ह्याच्यावर ब- होती की भेट आमची तुमची.
ह्याच्यावर फोन काय करायचं, असं खरोखरची भेट पाहिजे
हा, असं म्हणजे जवळ नाही, आजच पडली गाठ आपली.
आहे का नाही?
तर
आम्ही बी परवा दिवशी आलोय.
हा का, म्या काल बघितलं व्हिडिओ.
आणि ती नातसून आहे आता इथं बसली होती ती ड्रेसवाली.
ती पोरगी वय ड्रेस घातलेले.
हा, नातू गेलाय बाजार आणू लागायला मेवण्याला.
ती माझी मामी.
होय का? ते आता मला न्यायला कोण आलं तर कोणाच ठाव.
ते पाहुणा इथलाच आहे.
होय का?
हम्म.
मग त्यांच्या ओळखीचं असतं. मी त्या ती ती मला ओळखना, मी त्यांना ओळखना, दोघं एकाच जागेला एका नुसतं त्या पूनम दायला फोन इकडून यांचं.
ते फोन फोन करून लावला. <laughs> डिगन डिगंजीतच बसला चला है ना.
हा, तिथंच उतारलं.
मग आम्हाला बी दोन गाड्या आलत्या. आम्हाला आता तिघ जण आम्ही कसं यायचं एका गाडीवर? मग दोन गाड्या आणल्या.
नाही यायला येत. होय का?
ही आता तुम्हाला आलं का?
नाही, इकडे यायला सोयच का बरं नाही कुणाच ठाव.
वाहनच नाही ते.
हा ना, समजा एखादं एखादं म्हातारं माणूस असलं, एखादं
रिक्षा आलतो तिथनं.
लय अवघड आहे.
शाळेत ही ती जायचं असलं तर किती अवघड आहे, हाय का नाही?
लय अवघड आहे.
गाड्यांची सोय नाही, काय नाही, एखाद्याला उशीर होतो, गाडी भेटते.
गाड्यांची सोय नाही. अरे आपलं बाया माणसाचं तर आता इधर ते यायचं कामच नाही.
हा ना, मी काय म्हणते माहितीये का, समजा सगळ्यांकडेच गाड्या असतात असं नाही की.
हा.
आता एक सगळ्यांकडे गाड्या झाल्यात, पहिली माणसं तर काय करत असतात?
पहिलं आम्ही पहिलं चालत येत होतो डिगंजीवरनं चालत यायचो ह्या मसोबाला. माझं माहेर इकडंच आहे इथं डिगंजीच्या पड्यात. आमुशाला का नाही पहिली वाहनं नव्हती.
चालत यायला तर जवळ आहे का?
आमुशाला दूध घालाय बाया यायच्या डिगंजीला, मग तिथं दुधाच्या पाट्या ठेवायच्या. मग त्यांच्या संग निवद नारळ घ्यायचं आणि यायचं. चालतच पाय पाय येत होतो डिगंजीतनं.
चालत यायला जवळ आहे का ती? सतरा अठरा किलोमीटर आहे.
आणि मग तेवढं चालत जात होतो, येऊन जात होतो. आणि तिथनं पड्याला आणि दोन किलोमीटर.
यायचं बी परत अंधारच पडत असेल, एक मुकामच होत असेल.
<chuckles> आणि आता गुडघं गेलं, आता गुडघं चालून देणार ते काय करायचं?
आता उतरत्या वयाला तसंच होत तुमच्यासारख्याच काय, मला तर का घडीभर उभा राहू वाटत नाही मला.
हा.
मी तर मी मला असं वाटत होतं गाडीवर बसायचं सुद्धा मला तर कंटाळा येतो.
होय.
गाडीवर बसला तरी कंबर दुखन, पाय दुखन, गळू येते तर पाय तिथं बसायचं.
पाय दुखत्यात.
हा, पाय दुखते तर कुठे
सवय असली म्हणजे काय नाही. ला लांबचा प्रवास आहे.
ही लय लांबचा प्रवास आहे, जणू काय आमच्या इथनं आम्ही पुण्याला जाईल एवढा लांबचा प्रवास आहे.
आहे का नाही? हां. तुम्ही कुठं असताय?
बरं आहे का तुमची तब्येत ही?
हा, बरी आहे, बरी आहे.
<laughs>
आता महाराज म्हातारपणाला काय आपलं काय घडीत काय का आज मला तर मी बाहेर निघालीच नाही आज थंड लय वाजतीय.
मला तर थंड अजिबातच सहन होत नाही, आणि थंड सहन होत नाही म्हणूनच मी बी फॅन आणलाय.
आता होय. पण ती मला ती फॅनची सवय नाही. फॅनच्या सवयीला ती राहिली तिथं ती इनीच्या इथं.
मला माहित नस नव्हतं म्हणजे नाही का, आता आता पहिल्यांदाच आले मी घराच्या त्या ह्याला वास्तुशांतीला.
हां.
मी कवा कधी कुणाच्यात गेली नाही, मला कुणी बोलवलं नाही, माझ्या स्वतःच्या बी घराची पूजा केली नाही, त्यामुळे माहितीच नाही कसं यायचं असतं कसं चल जसं असेल तसं असेल, हाय का नाही?
हां. हां.
आता हळूहळू माहिती पडेल, आता इथून पुढं कळ.
आता बघितल्याशिवाय काय माहिती पडतंय?
हा, त्यामुळे म्हणलं जसं आहे तसं निघा.
जायचं.
हम्म, आपलं बहिणीचं कर्तव्य पार पाडायचं जायचं म्हणलं शब्दाला मान देऊन काय आणायचं असतं काय नसतं काहीच माहित नाही.
<chuckles> काय आणायचं, काय आपल्या ताकदीनं काय होईल ते आणायचं असतं, त्याचं काय असतं.
नाही ती पण काय तर म्हणतात ना की भावाला आणि भाऊजाईला काहीतरी आहेर आणतात, तसलं मी काहीच नाही आणलं की मला माहितीच नाही तर.
होय. घेते ती घे.
आणि इथं काय आता दुकानं बी नाही काहीच नाही, आता तिकडं जावं का चालत?
आता जायचं दिघंचीला. ए गप की गबऱ्या.
दिघंचीला एवढा लांब चालत जायचं, आता ह्यांना यायचं आहे का काय माहिती नेत्यात का नाही.
गाडी आहे की आपली मोटरसायकल. मग
आता बघू निलेश दादा आलं तर निलेश दादाला फोन करते.
काय त्याच्यापाशी आहे आता, ती आणलंय की काय फॅन.
ती आणलंय फॅन पण ती आयर नाही गं.
मग ते आयरच आहे की, ते काय आयर नव्हतं काय.
असं बी असतंय का? बघू निलेश दादा काय म्हणतंय. हा घेऊन जर गेलं तर मग दिघंचीला जाते मी, आहे का नाही?
हा. बर. हा.
काय मला माहित पण नव्हतं आणि कमेंट्स पण मी आत्ताशी वाचल्या तर मला आता असं कळालं की
मग आता तुम्ही की असं मला म्हणायचं की तुम्ही पुण्यतिथीला आलता का नाही?
आलती की
हा, मग तुम्ही बोलला नाही का एकमेकीला?
नाही असं म्हणजे काय आणायचं काय नाही तसलं काय माहित बी नाही.
का बोलला नाही?
कशाला कोण सांगतं या, ती तर कशाला सांगते तर मी तर कशाला विचारते या.
हा.
चल पूजेला जायचंय पूजेला जायचंय, आली चला येते या चल का.
चला. <laughs>
आतापर्यंत फक्त मी वाढदिवसालाच गेली कुणाच्या बी.
हा.
लग्नाला जायचं असलं तर नवरीलाच गिफ्ट घेऊन जायचं, काय बी त्यांचं काय घ्यायचं नाही ना
हा.
चबुरी what what what.
आपल्याला काही नाही, नवरीला द्यायचं आणि माघार गपचूप खाऊन पिऊन निघून यायचं.
यायचं.
असलंच असतंय आपल्याकडं, आपण हे करत नाही.
हा. तुमचं गाव कुठं?
मी करमाळा तालुक्यातले आहे बघा, लांबचे जीवूरकड,
जेऊरकडं. जेऊरच्या पड्याल का आड्याल?
जीवूरच्या आड्यात
कोणत्या गावाला?
भाळवणी.
भाळवणी कारखान्याजवळ.
भाळवणी. मी जेऊरला औषध आणाय येते की मला आता तिकडं पोराकडे गेल्यापासूनच नाही नातवाकड, नाहीतर ते दहापोरला औषध.
तुमचं कोणचं गाव आहे?
आमचं गाव शेटफळ.
मग ते एवढं लांब
जेऊर मग औषध तिथं मिळतंय दापोरचं.
आष्टीच्या पुढं.
होय का?
मग जेऊरनं मी
तिकडली भाळवणी नाही, इथं पंढरपूरतलं एक भाळवणी आहे. मी तिकडली जीवूरच्या भाळवणीची आहे.
मी आव तिकडं ह्याच्या कारखान्यापाशी एक आहे की भाळवणी.
हाय की मग तीच भाळवणी आमची.
हा, मग ते भाळवणी मला माहित आहे की, म्हणजे एसटीत बसताना बाया बसते ते की भाळवणीला जायचं आहे, कारखान्याला जायचं आहे, म्हणून माहिती तिच्यातली तिथली भाळवणी ही माहिती आहे की.
हा हा. होय का? तर चला आता आजीबाई संग आपली ओळख झाली, जरा गप्पा झाल्या, एकमेकींना आम्ही ओळखलं, म्हणजे कसं ओळखलं, एकमेकीची ओळख अशी सांगितली, म्हणजे मी ह्यांना ओळखत होती, ह्यांना मला ओळखत होत्या का नाही कुणास ठाव, पण आता कुठल्या गावात
हा, झाले, येत जावा की. हा. हा. मग मी बी आता ओळखलं म्हणजे तुम्हाला कसं आमच्या टी व्हीमुळं मला तुमची ओळख अ, दिसली.
होय, ह्या कुठल्या मी कुठली ही बी कळालं.
हा. आता मला एवढं माहितीच नव्हतं.
आमचं नातं गोत काय आहे आता ती बी एकमेकीला कळलं, आता झालं माहिती आहे का ना.
आता आता माहिती होतंय की. हा, झालं का नाही माहिती आता?
काय म्हणते मोना?
मोना म्हाताऱ्या माणसाने ऐकते बाळ घेऊन पांघरून घेते, तिला थंडी लागायला लागली.
<laughs> हे तर ही बसल्या अंकिता तर लाजायच लागली. तर चला आता आजी संग थोड्या गप्पा मारते.
<laughs> हा
ह्यो व्हिडिओ इथं संपला. भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये निलेश दादा आल्यावर, हाय का नाही?
हा.
बघू निलेश दादाला सांगते, म्हणते मला घेऊन चला, काय काय सांगते गपचूप तिथं.
निलेश दादा तर चार हेलपाट झालं.
हा का आता चालले?
त्या गाडी नाही त्याच्यामुळं का नाही सारखं जावंच लागतं.
हा ना, म्या कमेंट आता वाचले की आहे घेऊन जाते घेऊन जा, मग मला कळालंय की नेमकं काय घेऊन जायचं असतं या. आणि मग आता नेमकी तवर तर हिथं आलेली बी होते. आता हिथं काय दुकान आहे का काय आहे जवळ?
काय आपल्या ताकदीनं काय असेल ते करायचं.
काहीच नाही. बघू आता निलेश दादा काय म्हणते. तर मला जर घेऊन गेलं तर मग होईल.
काय पोरग ही काय कळना त्याला, हिंडवी चालू आहे का बस म्हणते ती.
काय रे? मला वाटलं बापूस आहे. आता ह्या अनुर पडते का? बस इथं खाली खाली बस, ये इकडं.
ते आहे आमच्या तिकडल्या पाहुण्याचं, त्याला काय कळनच बस म्हणलेलं गप.
होय का?
आज तुझ्या बॅग घेऊन असतंय ती.
बस.